मॅचला होती सुरुवात. एक महत्वपूर्ण मॅच आपल्या समोर रंगताना पाहायला मिळते. ओव्हर the wicket पहिलाच बॉल बॅटच्या टॉयचा वेध घेतलाय. कव्हरच्या दिशेने फटका खेळला बॅट्समन रुद्राक्षने. पहिली मॅच अक्षरशः गाजवली आपल्या अफलातून बॅटिंगने. दुसऱ्या मॅच मध्ये देखील भरपूर चांगलं योगदान राहिलं. तर न्यू बॅट्समन रोशन म्हात्रे मागच्या मॅचचा हिरो, अप्रतिम दर्जाचं स्पेल त्याचं पाहायला मिळालं. गोलंदाजीच्या मार्कवर धीरज काथारा. सकाळच्या सत्रामध्ये दैदिप्यमान कामगिरी धीरज काथाराच्या माध्यमातून देखील आपल्याला पाहायला मिळाली. आतापर्यंत दोन्ही टीमने दोन दोन सामने जिंकले. लॉफ्ट केलाय डीपेक्षा कव्हरच्या दिशेने, फिल्डर पोहोचेल तोपर्यंत ओव्हर the rope Roshan म्हात्रेच्या बॅटमधून येतोय हा चौकार आणि या चौकाराच्या साह्याने धावफलकाची गती वाढली टीम SHREE GANESH KAMOTHE या टीमची. 5 धावा आतापर्यंत स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळतात. 3 ओव्हरची मॅच, 18 बॉलच्या सत्रामध्ये एक मोठं टार्गेट सेट करायचं पहिल्या सत्रामध्ये बॅटिंग करत असताना धीरजने पहिल्या बॉलमध्ये एक सिंगल खर्च केले, परंतु त्यानंतर एक चौकार त्याच्या विरुद्धामध्ये आलाय. आणखीन एक मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, कव्हरच्या दिशेने फटका खेळला. फिल्डर तैनात होता, चांगली फिल्डिंग त्याच्या माध्यमातून एक सिंगल फक्त रोशनने कंप्लीट केली. कॅल्क्युलेशन क्रिकेट खेळण्याचा प्रयत्न दोन्ही बॅट्समनच्या माध्यमातून केला जातोय. षटकार चौकार त्याचबरोबर सिंगल डबल असा निर्धार घेतलाय बॅट्समन रोशन म्हात्रे आणि रुद्राक्ष या बॅट्समनने. कारण एक चौकार आतापर्यंत रोशनने लगावला, त्यानंतर संयमाचं पालन त्याने केलं, एक सिंगल फक्त त्याने पूर्ण केली आणि स्ट्रायकिंग एंडला बॅट्समन रुद्राक्ष आपल्याला पाहायला मिळतोय. रुद्राक्षसाठी हा बॉल समोरच्या दिशेने फटका खेळलाय.
प्रयत्न असफल राहिला फिल्डरचा आणि वन बाउन्स सरळ 4 रनसाठी चौकार. या चौकाराच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत 10 रन. दर्जेदार बॅटिंग आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते दोन्ही ओपनर बॅट्समनच्या माध्यमातून. ऑफस्टिकच्या भरपूर बाहेर होता, पंचांचा इशारा येतोय व्हाईट बॉलचा. 11 रन आतापर्यंत स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक सिंगल या ठिकाणी पूर्ण केली रुद्राक्षने. लॉफ्ट केलाय रनआउटची संधी, परंतु ही संधी गमावली. डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. एक ओव्हरचा खेळ आतापर्यंत कंप्लीट होतो आणि एक ओव्हरच्या समाप्तीनंतर 12 रन आतापर्यंत स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्पेल नंबर 2 आणि गोलंदाजीसाठी इन्व्हाइट केले अतिश काथार आला. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, मॅच स्पीडली चालू ठेवा. खोलोर पद्धतीचा हा बॉल, आडव्या बॅटने स्ट्रोक घेण्याचा प्रयत्न, शॉर्ट फाईन लेगला फिल्डर होता. एक सिंगल फक्त पूर्ण केली. टीमची धावसंख्या आतापर्यंत 13 रन.
13 रन आतापर्यंत होतात धावफलकावर. टीम श्री गणेश क्रिकेट संघ कामोठे या टीमच्या धावफलकावरती एक सिंगल पूर्ण केली. सेकंड रनसाठी कॉल आहे. मिस फिल्डिंग, परंतु बॅकअपसाठी फिल्डर होता. तत्पूर्वी एकेरी धावेचं रूपांतर दुहेरी धावांमध्ये होते. एकेरी दुहेरी धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. बॉलर पुन्हा एकदा सज्ज होतोय. पंचांकडे स्ट्रॉंग अपील आणि बॅट्समन या ठिकाणी बाद होताना पाहायला मिळतोय. Welcome. नुकतं ज्यांचं आगमन होते तुम्हा सर्वांचे लाडके आदरणीय अमरजी म्हात्रे साहेब यांचं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही सहर्ष स्वागत करतोय. आपणास आम्ही आमंत्रित करतोय की आपण देखील व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. पहिला बॅट्समन रोशन म्हात्रे गमावल्यानंतर न्यू बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये एंटर करतोय परेश म्हात्रे. एक मास्टर माइंड खेळाडू म्हणून या खेळाडूची ओळख आहे रायगड ग्रामीण क्रिकेटमध्ये. अमरजी म्हात्रे साहेब यांचं आगमन देखील होताना आपल्याला पाहायला मिळते. श्री गावदेवी क्रिकेट संघ जुई यांच्या माध्यमातून कैलासवासी जानारामा चिमणे स्मृती चषक 2024 15व्या पर्वामध्ये आदरणीय अमरजी म्हात्रे साहेब आपलं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. अतिश काथारा 3 बॉलमध्ये एक महत्वाचा विकेट त्याने प्राप्त केला. 3 धावा त्याने खर्च केल्या. Round the wicket. लेगस्टिकच्या थोडासा बाहेर हा बॉल रिलीज केला. अवांतर स्वरूपामध्ये एक धाव या ठिकाणी ऍड होते. टीमची धावसंख्या आतापर्यंत 16 रन 16 रन आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोलर पद्धतीचा बॉल सन्मानजनक हा फटका आपल्याला पाहायला मिळाला. फक्त दिशा दिली, एक सिंगल फक्त पूर्ण होत असताना आपल्याला पाहायला मिळते. 17 रन आतापर्यंत स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळतात.
गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. इनसाइड एज, परंतु तेवढ्याच ताकदीचा झेल पकडला. कौतुक करावं लागेल अतुल काथाराचं. अनेक महत्वाचा विकेट प्राप्त केलाय गोलंदाज अतिश काथाराने. शेवटचा अंतिम बॉल शिल्लक आहे या षटकातला. 17 रन, 17. न्यू बॅट्समन दैवत म्हात्रे मैदानाच्या आतमध्ये इंटर करतोय. या स्पर्धेमध्ये पहिली मेडन ओव्हर टाकण्याचा विक्रम ज्या खेळाडूच्या नावावर आपल्याला पाहायला मिळाला. भरपूर चांगलं योगदान राहिलं आजच्या दिवसभरामध्ये या खेळाडूचं टीम SHREE GANESH KAMOTHE या टीमसाठी. शेवटचा अंतिम बॉल शिल्लक असेल या षटकातला अतिश काताराच्या खात्यातील. शेवटचा अंतिम बॉल शिल्लक आहे या षटकातला. स्पेल नंबर 2 इन प्रोग्रेस. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, एलिव्हेशन भरपूर आहे, चेंडू चाललाय वाईडिश लॉंग ऑफ बाउंड्री लाईनच्या पलीकडे. मैदानाच्या आतमध्ये एंटर झाल्यानंतरच इन ऍक्शन मोड मध्ये आपल्या ताकदीचा वापर करत एक मोठा स्ट्रोक खेळलाय दैवत म्हात्रे ने आणि एक दैदिप्यमान षटकार देखील पाहायला मिळालाय. 2 ओव्हरचा खेळ झालाय. 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर 2 गडी बाद 23 run, 23 run on scoreboard, loss of 2 wicket after second over complete. आणि शेवटचा एक षटक शिल्लक असेल या सत्रातलं. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. स्पेल नंबर 3 आणि प्रेम काथाराला इन्व्हाइट केलंय. शेवटचा एक षटक आतापर्यंत शिल्लक आहे.
पहिला बॉल बिगिट करण्याचा प्रयत्न, एक सोपा झेल टिपला मच्छिंद्र महेंद्रने आणि बॅट्समन परेश म्हात्रे देखील बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्याच बॉलवर प्रेमला हे पहिले यश मिळालं. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. समोरच्या दिशेने फटका खेळलाय, वन बाउन्स 4 रनसाठी हा चौकार नीरज म्हात्रेच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळतोय. 27 रन आतापर्यंत स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे गौरी स्पोर्ट्स नेवाई संघ संघर्ष करतोय तर एकीकडे टीम SHREE GANESH KAMOTHE संघ मात्र खऱ्या अर्थाने संघर्ष करताना आपल्याला पाहायला मिळतात. विजयाचे स्वप्न दोन्ही संघ घेऊन उतरलेत. एक काटेकी टक्कर, कडवी झुंज आणि कडा मुकाबला आपल्या समोर रंगताना पाहायला मिळतोय. बॅटच्या स्लाइडचा वेध, एक सिंगल या ठिकाणी कंप्लीट झाली. सेकंड रनसाठी कॉल, दुसरी धाव देखील पूर्ण झाली. तिसऱ्या रनसाठी कॉल आणि तिसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. 3 रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत 30 रन. अद्याप शेवटचे 3 चेंडू शिल्लक आहेत या इनिंग मधले. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, झेलची संधी आणि एक चांगला दर्जाचा झेल पकडलाय महेश पाटीलने आणि आणखीन एक धक्का SHREE GANESH KAMOTHE या टीमला.
30 रन आतापर्यंत होतात. तर प्रभाकर म्हात्रे मैदानाच्या आतमध्ये एंटर झाले. जर सलग 2 बॉलमध्ये 2 षटकार मारले तर सुजित दादा भोईर यांच्या माध्यमातून कॅश प्राईज या ठिकाणी जाहीर झाले. 1000 रुपयाचं कॅश प्राईज जाहीर झाले. डॉट बॉलची समाप्ती. शेवटचा अंतिम बॉल शिल्लक. एक षटकार जर लगावला तर 500 रुपयाचं कॅश प्राईज. या बॉलवर स्ट्रोक तर जरूर चांगला आहे, प्रयत्न तर जरूर चांगला केला. दुसरी धाव देखील पूर्ण होते आणि हा चौकार आपल्याला पाहायला मिळतोय. चौकाराच्या साह्याने 34 रन होतात आणि 35 धावांचं टार्गेट असेल.
35 रनचं लक्ष टीम गौरी स्पोर्ट्स नेवाळी या टीम समोर आणि सलामीची जोडी मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळते. धीरज काथार आणि महेश पाटील ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. तर गोलंदाजीच्या मार्कवर या स्पर्धेमध्ये पहिलं निर्धाव षटक रिलीज करण्याचा विक्रम ज्या खेळाडूच्या नावावर आपल्याला पाहायला मिळतोय, ज्याने आपल्या दैदिप्यमान कामगिरीच्या जोरावर अक्षरशः पहिली मॅच गाजवली, तो दैवत म्हात्रे आपल्याला पाहायला मिळतोय. धीरज काथारा.
ऑफस्टिकच्या भरपूर बाहेर हा बॉल रिलीज केला. व्हाईट बॉलचा इशारा पंच आमच्यापर्यंत दर्शवत आहेत. एक्स्ट्रा स्वरूपामध्ये एक धाव ऍड होते. अशा धावा रोखाव्या लागतील दैवत म्हात्रेला, कारण 35 रनचं लक्ष आहे. या लक्ष्यापर्यंत हे लक्ष रोखण्यासाठी चांगल्या दर्जाचे बॉल रिलीज करावे लागतील, विकेट प्राप्त करावे लागतील, निर्धाव स्वरूपाचे बॉल रिलीज करावे लागतील. स्टेप आउट करून स्ट्रोक केलाय अलॉंग कार्पेट, चांगली फिल्डिंग, रनआउटची संधी होती परंतु तोपर्यंत बॅट्समन त्याच्या क्रीजमध्ये आलाय. महेश पाटील डॉट बॉलची समाप्ती. फक्त दिशा देण्याचा प्रयत्न केला, एक सिंगल जरूर कंप्लीट केली, तोपर्यंत पंचांचा इशारा येतोय 4 रनसाठी या चौकार आणि या चौकाराच्या साह्याने टीमची धावसंख्या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळते 5 रन आतापर्यंत होतात. अजूनही 30 रनची गरज. चला मॅच थोडीशी स्पीडली चालू ठेवा, कारण अजून 2 सामने मला खेळवायचे, सेमी फायनल आणि मेगा फायनल. भिरकावून दिलाय, स्टान्स बदलले, अक्रॉस the line झाला, लॉंग लेग बाउंड्री लाईनच्या पलीकडे आणखीन एक दर्जेदार स्ट्रोक धीरज काथाराच्या बॅटमधून येतोय हा चौकार आणि या चौकाराच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत 9 धावा या स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळतात. आणखीन एक लॉफ केलाय, टायमिंग बेमिसाल, परंतु चेंडू चाललाय 6 रनसाठी हा षटकार. इन ऍक्शन मोड मध्ये धीरज एक धारदार कामगिरी करत असताना आपल्या टीम गौरी स्पोर्ट्स नेवाळी या टीम साठी 15 धावा आतापर्यंत स्कोरबोर्डवर आपल्याला पाहायला मिळतात. 35 रनचं लक्ष, 15 धावा आतापर्यंत झाल्यात, अजूनही 20 रनची गरज येणाऱ्या बॉलमध्ये या धावा पूर्ण करण्यासाठी.
पुन्हा एकदा भिरकावून दिलाय. या क्षणाला एलिव्हेशन कमी होतं, परंतु सलग बॅक टू बॅक आणखीन एक षटकार. टीमची धावसंख्या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळते 21 रन. 13 बॉल मध्ये 14 रनची गरज. सामना खुला केलाय. या मॅच मध्ये पकड निर्माण केली गौरी स्पोर्ट्स नेवाळी या टीमने. आणखीन एक आडव्या बॅटने स्ट्रोक केला. फिल्डर त्या ठिकाणी तैनात नाही. डीप मिड विकेट बाउंड्री लाईनच्या पलीकडे आज चौकार येतोय. टीमची धावसंख्या धावफलकावर 25 रन होत आहेत आणि समीकरण येणारे 12 बॉल आणि आता मात्र 10 रनची गरज. आज कुणालजी मुनकर यांचा वाढदिवस देखील आहे. गावदेवी क्रिकेट संघ जुई यांच्या माध्यमातून कुणालजी आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला उदंड दीर्घायुष्य लाभो ही खंडेरायाचरणी प्रार्थना. महेशसाठी हा बॉल लॉफ्ट केलाय, षटकार. खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली गौरी स्पोर्ट्स नेवाळी या टीमला आणि मिळालेल्या संधीचं सोनं त्यांनी केलंय. प्रभावित केलं. अजूनही 4 रनची गरज सामना जिंकण्यासाठी. पुन्हा एकदा लॉफ्ट केलाय. टायमिंग प्रॉपर होतं. एक सिंगल या ठिकाणी पूर्ण होते. 32 रन झाले, अजूनही 3 रनची गरज.
चला टीम बेलवली 40+ टीम, आपण देखील तयार राहायचं. कुडावे टीमचे कॅप्टन व्यासपीठावर विराजमान व्हा. फटका चांगला आहे आणि सामना जिंकलाय. आजच्या दिवसामध्ये सुपर 3 मध्ये दाखल होणारा तिसरा संघ ठरलाय गौरी स्पोर्ट्स नेवाई संघ. वाईल्ड कार्ड एंट्री आणि त्यानंतर केलेलं संधीचं सोनं.